नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघा, आता आंब्याचा सीझन तर खूप मस्त जसं चालू आहे. आपण सगळेच आमरस वगैरे बनवून खातो आणि आता अक्षय तृतीयाला तर आमरस बनवलं नाही असं होणारच नाही आहे. पण आपण आमरस न बनवता असं वेगळं असं तुम्हाला पण माहिती आहे. तर आता आपण अक्षय तृतीयानिमित्त आंब्याची पुरणपोळी बनवणार आहोत. ते कमी वेळात होते आणि काहीही असं जास्त त्याला सामान वगैरे इकडे तिकडे काही लागत नाही आहे. अगदी तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मस्त असे आंब्याची पुरणपोळी अगदी सोप्या पद्धतीने करायला आणि खायलासुद्धा एवढी भन्नाट आणि स्वादिष्ट खमंग चवीची लागते ना, विचारू नका. तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्ही खाल. तर आप सगळ्यात आधी आपण इथे पीठ भिजवायला घेणार आहे. इथे मी एक वाटी गव्हाचं आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी करून आपण हे पीठ अगदी थोडं सैलसर मळून घ्यायचं आहे, जसं की पुरणपोळीला नेहमीच्या मळतो तसं. तर नंतर आपण थोडंसं एक चमच्यावर तेल घालणार आहोत त्याच्यामध्ये. हे पीठ आहे ना अर्धा अर्धा तास वगैरे भिजत ठेवायचं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जास्तसुद्धा भिजत ठेवू शकता. तर भिजलेल्या पिठाच्या पुरणपोळ्या एकदम छान होतात आणि व्यवस्थित असे होतात. बघा ते मस्त हळदीने काय होतं, कलर छान येतो आणि दिसायलासुद्धा पोळी एकदम मस्त दिसते. आता हे आपण अर्धा तास असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इथे जे आता आपल्याला पुरणपोळी आंब्याचं तुम्ही सारण म्हणू शकता बनवून घेऊया. आता इथे दोन मोठे चमचे तूप घ्यायचं आहे, तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. आता एका वाटीने बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर आज मोठा रव्याचाच तुम्ही मिक्स मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकता व्यवस्थित. आता हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे, अगदी याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये आपण आमरस घालणार आहोत, म्हणजेच की आंब्याचा रस घालून आपण ह्या रवा अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. याला एक दहा पंधरा मिनटं लागतात रवा आणि आमरस दोन्ही शिजवून घेण्यासाठी किंवा त्याचं स्टफिंग बनण्यासाठी. तर बघा तुम्हाला दिसत आहे थोडंसं आता आंब्याचं सॉरी रव्याचा कलर बदल आहे. आणि हे मी आंब्याचे आमरस घेतलेला आहे, जे की आमरस करून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता ह्याचं स्टे मिक्सरला फिरवल्यामुळे आहे ना ते व्यवस्थित असं घट्टसर झालेलं आहे. असं हाताने जर आपण आमरस केलं तर त्याच्यात साली वगैरे असं. हे केशर आंबे घेतलेले आहेत मी, तुम्ही बाजारातले कोणतेही आंबे घेऊ शकता. व्यवस्थित असं हे आंब्याला टाकून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्स करून घ्या.
आता तुम्हाला सुरुवातीला तर ह्याच्यात गुठळ्या दिसत असतील, पण जसं जसं हे आपण हलवत जाऊ ना तसं तशा गुठळ्या कमी होतील. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, गॅस फास्ट करायचा नाही आहे. व्यवस्थित असं मिक्स करून याच्यात ह्याच्यामध्ये जर तुमचं स आंब्याचं जे आमरस आहे ते जर जास्तच घट्टसर असेल तर थोडंसं तुम्ही पा पाणी वापरू शकता किंवा दूध वापरू शकता, कारण आपल्याला याच्यामध्ये रवा शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं पाच ते सहा मिनिटं असं रवा मस्त असं हलवून हलवत हलवत शिजवायचा आहे, मीडियम गॅसवरती शिजवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या कपाने रवा घेतला होता त्याच कपाने एक कप साखर घेतलेली आहे. आता ही साखर घातल्यानंतर तुम्हाला परत हे स्टफिंग आहे किंवा सारण हे म्हणता आपण पातळ झालेलं दिसेल, पण जसं जसं आपलं हे आपण गरम करत जाऊ तसं तसं याचा गोळा तयार व्हायला चालू होईल. आपल्याला अगदी गोळा तयार करून घ्यायचा नाही आहे, व्यवस्थित असं म्हणजे पुरणपेक्षा थोडंसं हे पातळ असतं पण ते व्यवस्थित अगदी लाटलं जातं, असं ह्या पद्धतीने करायचं आहे. ह्याला बघा आता ना इथे केसर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असेल तुमच्याकडे अवेलेबल घरामध्ये तर तुम्ही टाकू शकता. दुधात अर्धा तास भिजत ठेवायचं आणि टाकून द्यायचं, की त्याने फ्लेवरसुद्धा छान येतो, रंग आणि खायलासुद्धा चविष्ट लागतं. त्याच्यामुळे आता एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवरती असंच झाकून ठेवायचं आहे. याला मी एक दोन मिनिट झाल्यानंतर एकदा हलवून घेतलं होतं, तुम्हीसुद्धा हे खालून लागू शकता, हलवून घ्यायचं आहे. आता बघा तुम्ही वेलची पूड टाकलेली आहे आणि ही इझिली आपल्याला किराणा दुकानामध्ये मिल्क पावडर भेटते, असं एक अर्धा वाटी समजून चाला असे एवढी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही हरकत नाही आहे, पण मिळत असेल, शक्य असेल तर मिल्क पावडर टाकून द्या, म्हणजे की आपलं स्टिपिन व्यवस्थित होऊन जाईल. आता तुम्ही म्हणाल मिल्क पावडर नसेल तर घट्ट नाही होणार का? होणार घट्ट, पण असं मी टाकलेले आहे, माझ्याकडे होती पण त्याच्यामुळे. आता बघा कढईपासून आपलं हे सारण आहे ना ते वेगळंसुद्धा व्हायला लागलेलं आहे, अगदीच बघू शकता तुम्ही. आता हे थंड झालं ना की परत अजून थोडंसं नॉर्मली घट्ट होते, असं काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याचे ना हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि ह्याचा जसं आपण गोळा करून घेतो ना त्या पद्धतीने ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि म्हणजे की आपल्याला पो कणकीमध्ये व्यवस्थित असं स्टफिंग करून लाटता येईल. असे हात चिटकत असेल तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं, दोन्हीमध्ये कुठलाही प्रकार तुम्हाला चालेल.
बघू शकता अशा पद्धतीने आता आपल्या पिठाला एकदम मऊसर असं पीठ आपलं लुसलुशीत भिजलेलं आहे. बघा आता जसं आपण पुरणपोळीला उंडा करून घेतो त्याच पद्धतीने इथे पारी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे सारण आपण घालून लाटून घ्यायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं अंगठ्याच्या साहाय्याने मस्त अशी पारी पाडून घ्यायची आहे. आता बघा तुम्ही असं सुद्धा करू शकता, कोणाकोणाला दुसरी पद्धत असते की पण ते असं मिळवून घ्यायचं आहे उंडा व्यवस्थित असं. बघा हाताने प्रेस करायचं आहे की जेणेकरून हे जे सारण आहे ते पूर्ण कडेपर्यंत आपल्या पोळीला हे होईल. पीठ टाकून घ्यायचं आहे हलक्या हाताने, एकदम अशा हलक्या हाताने आपण हे लाटून घेणार आहोत. बघा एकदम सरकतं, कारण आपलं सारणसुद्धा लुसलुशीत आहे आणि पीठ एकदम मळताना आपण व्यवस्थित मळलेलं आहे, त्याच्यामुळे इथे बघू शकता तुम्ही. आता इकडे कुठल्याही पॅनमध्ये तुम्ही हे भाजून घ्यायचे आहे पेळ पोळी व्यवस्थित. अशी पोळी परतली की व्यवस्थित तूप किंवा तेल लावून अगदी कडेपर्यंत व्यवस्थित असं तूप तेल लावून तुम्ही पोळी भाजून घ्यायची आहे दोन्ही साईडने. बघू शकता तुम्ही इथे अगदी कशी काटापर्यंत आपलं पुरणसुद्धा गेलेलं आहे आणि अशी पोळीसुद्धा बघा कुठेही फुटलेले वगैरे सुद्धा नाही आहे. थोडंसं आपल्याला हे झालेलं आहे बघा, फुगायला सुद्धा चालू झालेले आहे. अगदी टम्म अशा फुगतात या पोळ्या. आता मी तुम्हाला ना अजून एका पद्धतीनं सांगते, जसं तुम तुम्हाला जर पारी बनवता येत नसेल किंवा तसा उंडा येत नसेल तर अजून एक पद्धत सांगते. अशी थोडीशी पुरी लाटल्यासारखी गोळा लाटून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती ह्या गोळा आहे ना अशा पद्धतीने गोल करायचा आहे आणि हे वरती पुरण आतमध्ये दाबायचं आणि वरून पॅक करून घ्यायचं. असं सुद्धा तुम्ही करू शकता. जास्त पीठ झालं असेल तर तुम्ही काढून घ्यायचं आहे, कमी असेल तर तिथल्या तिथेच आपण आता हे सुद्धा आपण थोडंसं हाताने दाबणार आहोत, जेणेकरून हे पुरण बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण ह्याला लाटून घ्यायचं आहे. बघा अगदी हलक्या हाताने घ्यायचं आहे ते व्यवस्थित असं. ही सुद्धा पोळी आपल्याला त्याचप्रमाणे भाजून घ्यायची आहे. बघा तर इथे मी आणखीन एक पोळी लाटून घेतली होती, ती सुद्धा अशाच पद्धतीने बाकीच्या पोळ्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. पोळी आपली मस्त टम्म फुगते. बघू शकता तुम्ही इथे आपले पुरणपोळीचं सॉरी आंब्या पोळी तयार आहे आणि कडेपर्यंत सारण वगैरे आपल्या आतमध्ये गेलेलं आहे इथे अगदी. तर गाईस कसा वाटला हा ब्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि या अक्षय तृतीयेला निमित्त तुम्ही नक्की हा ट्राय करा, मस्त मुलांना वगैरे सगळ्यांनाच आवडेल. चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.